सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनच्या जिल्हा समिती सोलापूरच्या वतीनं जनता आणि कामगार विरोधी सरकार धोरणाविरुद्ध धरणे आंदोलन केलंय. या सरकारविरोधात जोरदार हल्लाबोल करत केंद्र आणि राज्य सरकारचा निषेध करण्यात आलाय. आंदोलनकर्त्यांनी निवासी उपजिल्हाधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन देत आपला निषेध व्यक्त केलाय.
भारताची एकंदरीत आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती पाहता अत्यंत चिंताजनक आहे. केंद्र सरकार देशाला विकासाकडे नेत असल्याची वल्गना करताना महागाई, बेरोजगारी, आर्थिक विषमतेचा दर देशाच्या विकास दराच्या दुपटीने वाढलेला आहे. हे सरकार मान्य करायला तयार नाही. आजही भूकबळी, शेतकऱ्यांची आत्महत्या, बेरोजगार तरुणांची आत्महत्या, कर्जबाजारीपणा या सामाजिक प्रश्नांची तीव्रता दिवसेंदिवस उग्र रूप धारण करत आहे. ही वस्तुस्थिती लक्षात न घेता सरकार आर्थिक नाड्या भांडवलदारांच्या हातात देण्याचे काम करत आहे. देशाची अर्थव्यवस्था बळकट करणारे सार्वजनिक उद्योगांचे खाजगीकरण करून बड्या भांडवलदारांना नफेखोरीसाठी कवडीमोल दराने मोकळीक दिली आहे. हा जनतेसोबत केलेला अक्षम्य घात आहे. कामगारांनी गेली अनेक वर्षे संघर्षातून मिळवलेले चव्वेचाळीस कामगार कायद्यांपैकी एकोणतीस कामगार कायदे चार श्रमसंहितांमध्ये परिवर्तित करून कायद्याची धार बोथट करण्याचा प्रयत्न केला आहे. याला सर्व केंद्रीय व राज्य कामगार संघटना फेडरेशन विरोध करत असून मालक धार्जिणे केंद्र व राज्य सरकार कोणत्याही क्षणी याची अंमलबजावणी करण्याच्या प्रयत्नात आहे. किमान वेतन, पेन्शन, सामाजिक सुरक्षा हे कामगारांचे हक्क आहेत. त्याला नख लावल्यास सरकारला सळो की पळो करू, असा जळजळीत इशारा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी दिला. ते म्हणाले की काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी अतिरेकी हल्ल्यात निष्पाप भारतीय पर्यटकांचा बळी गेला. त्याला प्रत्युत्तर देत भारतीय जवानांनी हल्ला करून उत्तुंग कामगिरी बजावली. यात सोफिया कुरेशी व व्योमिका सिंग यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली, ही अभिनंदनीय बाब आहे. भारतीय शौर्यवीर सैनिकांच्या विजयी सन्मानार्थ आणि देशातील युद्धजन्य परिस्थिती व वस्तुस्थिती पाहता वीस मेचा देशव्यापी सार्वत्रिक संप मागे घेऊन नऊ जुलै रोजी जाहीर केल्याची माहिती दिली. यावेळी शिष्टमंडळात ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, वीरेंद्र पद्मा, शकुंतला पाणीभाते, राजेश्वरी पद्मा, अमित मंचले, शहाबुद्दीन शेख, अशोक बल्ला, अरुण सामल, श्याम आडम यांची उपस्थिती होती.